तर भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, आज आपण खेळणार आहे SOLO VS SQUAD match. तर बरेच जण म्हणत होते भाऊ SOLO VS SQUAD कर, SOLO VS SQUAD कर. त्यामुळे म्हणलं माझ्या भावा आणि त्यांच्या बहिणींची इच्छा पूर्ण करावी, तर त्यामुळे मी उतरत आहे आता मिल्सला. चला फालतू पॅराशूट बघा माझं किती घाण आहे, कलर पण नाही साधं. तर उतरल्या उतरल्या बघू आता काय होतंय. मस्तपैकी भेटलेली आहे पॅराफल, ज्याने प्रेम ओ को को समोर बांधा आणि याच्या गावात पाय काळे कपडे घालून मला विरोध करतो काय चोंग आहे. तर भावांनो या ठिकाणी आपला झालेला आहे पहिला किल आणि खुललेली आहे bounty, Bunty on the strike. तर भावांनो मला माहिती तिकडे बंदा असू शकतो, चला शोधूया. तर समोर इथे आपल्या समोर बंदा असू शकतो आणि इथे कोणी नाही. अरे वा, काकू आहेत. काकू तुम्हाला काकांचा प्रणाम. माझ्या शेंडीमध्ये शेंगा घातला आणि हा बंदा, अरे जायला गेली कुठं काकू? काकू झाली पिवळी. काकू कसली घाण, काकू पिवळी झाल्यावर मी तिला हेडशॉट मारलं. काकूचा काका येणार आहे आता मला माहिती आहे. चला लूट करून घेऊया तोपर्यंत. आणि काकूचा काका वाडा नॉक बे बे, काकूचा काका या ठिकाणी झालेला आहे नॉक. आणि तो असला घाण पादला तिथं की धूरच धूर झाला मागं त्या बघा तिथं. तर भावांनो आयुष्यात नेहमी वर जावं, खाली जाऊ नये. हे बघा कसं, ऐ तुझ्या आईला मारलं, मारलं नाही मला, गोळ्या नाही लागल्या, मला वाटलं गोळ्याच लागल्या. म्हणजे ना हा बंदा इथं को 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 रे वाचला रे कुत्रा कुठला. अरे भाई यो रिवाय करायला जायला आल्या माहिती का. इकडनं एक काम करतो भाऊ, बुद्धी लावतो. मला देवाने दोन मेंदू दिलेले आहेत, त्यामधले एका मेंदूचा मी वापर केलेला आहे. आणि एक काम करतो इथं आहे ना, इथं थांबून कवर घेऊन मस्तपैकी फोडून टाकतो. आता हे फुटत आहे. ओ तुझ्या आईला, ए, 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 कुठला आला? ए पप्पा आला. आणि हा MP40 बोलते भावा OP. आता तो पण म्हणला तिथं ओ गेला पळून भाऊ, घाबरला तो, म्हणला असलं कसलं डेंजर मारायला लागलाय AYRU दादा, त्यामुळे तो घाबरलेला आहे. आपण त्याला तिकडे शोधून मारूया. इथं बंद पडलेली गाडी आहे ज्याचे टायर पंक्चर आणि त्याची चावी माझ्याकडे, आणि हा बंदा बॉडी शॉट वरच खतम झालेला आहे. एक्सएमएट पॉवर OP बोलते भावांना. मेडिकिट घेऊया नको. अरे ये, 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 ये. तर ना तिथं उतारावर आहे ना कोणतरी उतरताय आणि हा अरे वाचला वाचला, अरे को को पळाला पळाला, पाय घसरला त्याचा, ग्लुवाल बी लागत नाही तसल्या चढावर त्याचं. बोलले का मला वाटतं त्याचे ग्लुवाल संपले असतील, त्यांनी कुठेतरी वापरले असतील. तर भावांनो आपल्याला अजून बंदी शोधायचे आहेत, कारण शोधल्याने देव पण सापडतो. आपल्याला तंबाखू आणि चुना का नाही सापडणार? चला तंबाखू चुन्याचा विषय जाऊ द्या भावांनो. तुमच्या घरी गणपती बसलेले आहेत का? याला एकदा कन्फर्म करतो. हा चला इथं किल कन्फर्म झालं. ओ को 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 आला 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 आणि समोर बंद. अरे बाई लय कान लागला त्याकडे ना कुठली तरी वुडपेकर सारखी बंधू आहे, कारण गोळ्या दिसल्या मला. अरे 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 भाऊ वाचतो काय, ज्यांना बेचे पाडे येतात त्यांना मी कधी मारत नाही. चला भावांनो याला देऊ सोडून. आता ना याच्या पाटला अय हा कुठं आले तुझ्या आईला चूल पेटवली का मी काय चोंग्या भाऊ. याला ना एक काम करतो, इथंच बंद होता आणि हा बंदा खतम. चल हेडशॉट लागला भावा, ग्लूवल टाकलेली आहे पद्धतशीर. ओके समोर अजून एक बंदा आला, त्याला बॉडी शॉट. अरे भाई पिवळे पिवळेच लागले, बॉडी शॉटच लागला नाही रे भाई. असली कसली भंगार हेल्मेट घेऊन आला रे. अहो अजून एक निघाला बाहेर आणि ताम तुला मारतो मी. इथं उतारावर जाऊन चढतो तुझ्यावर. ओ रे वय वय वय, पानं दिसत होते, झाडाची पानं दिसायला लागलेली मला. मारतोय कुठे काय भान ते कुठे गेलं, मी इकडे आले की ते तिकडे जाते. भाऊ शेवटी AYRU दादाचा नाद नाही, कारण आपण लय घाण मारते माहिती आहे. चल हे बंदा एकदम झालेला आहे आणि यांची लूट करून भाऊ आता निघावं लागते मला पीकला.
फायनली आपण पीकला आलेलो आहे आणि शेवटी अरे वन टॅप बोलते मागणं कोण तर माझ्या हागायच्या जागेवर काहीतरी करायला लागले. असं नका करू रे, मला सकाळी प्रॉब्लेम होईल. आणि याला आहे ना एक काम करतो, पहिले कन्फर्म करतो भाऊ, मस्त याच्यावर गटर फेकून टाकतो म्हणजे तडपत इथंच राहिला. अरे वा, आत्महत्या केलेली आहे बावळटानी. आणि अशा प्रकारे आपण 10 किल केलेला आहे. चला मस्त झालं. अरे आग आली, आग आली भाऊ, आग आता त्या आगावर पाणी मारायला, हे माझ्याच मागायला लागली रे आग. आणि समोर बंदा वन टॅप बोलते भाऊ, कसला भारी. उम्मा. तू माझी गर्लफ्रेंड असती तर तुला अशीच पप्पी दिली असती. तर ते जाऊ दे भावांनो, तुम्हाला ना गर्लफ्रेंड आहे का रे सांगा बरं, खरं खरं सांगा, खोटं नका बोलू. नाही तर नाही म्हणा, हाय तर हाय म्हणा. माझं सांगतो मला तर नाहीये, मला नको, पण डोक्याचा ताप नको. आणि ओय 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 बाजूला बंदा आला, अरे वन टॅपनी वाचला रे लेगा. अरे भाई गेलो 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 आणि हा बंदा खतम, टीम वाईपआउट झाली. आणि आहे ना आता भाऊ समोर 2 बंदे आलेले आहेत आणि आपल्याला दोघांना त्यांना चिमवायचंय. दोन्ही विपक्षी टीम होते. तुम्हाला सुपर मेडिकेट मारू द्या. आल्यात काकू, आल्यात काकू, तुमचा साष्टांग नमस्कार. काकू कुठे गेला? अरे काकू लय डेंजर आहेत. एक काम करतो भावांनो, इथं बंद गाडीचे लपतो आणि हा काकूला लय डॅमेज दिलाय. काकूची फाटली आता, काकू घाबरली, काकू झाली नॉक. आणि गाडीचे दरवाजे आहेत लॉक. आणि तिचा पप्पा जो आहे म्हणजे त्याचा काका जो आलेला आहे तो रिवाय करणार, त्यामुळे आपण एक बॉम्ब टाकूया म्हणजे ते घाबरतील दोघं. त्या बॉम्बचा काही फरक नाही पडणार. वा कसला भंगार बॉम्ब होता माझा, माझ्यावानीच एकदम माझ्या गेम प्ले वानीच भंगार होता वाटतं. तर भावांना काकू, ए काकू आली परत, ए काकू मार खाते आता, काकू मार खाते भाऊ, काकू काकू वाचली रे, काकूची एक पण गोळी नाही लागली. काकू काय वंदे मातरम करते काय शाळेत, काय प्रजासत्ताक दिन चालू आहे काय संगीत विधा. आणि अरे वाचला रे, आता नाही वाचत भाऊ, आता ना याला पळू पळून मारणार आहे भाऊ. थांब अहो कोक इथं आलं, इथं आलं, ओके गेला, पडले ढुंगणावर पटके. आता घाबरला भाऊ, घाबरला. आता माझी शेंडी उडवत तुला मारतो भाऊ. असं कालच मी कटिंग केली माहितीये का, दाढी केली दाढी तुझ्या आईला, तुला देतो एक तंबाखू आणि 5ची चुनाची पुडी. भाऊ नॉक झालेला आहे शेवटी, माझ्यासमोर कोण नाही टेकत भावांनो. कसली भारी रिक्षा इथे. भारतामध्ये असा कुठलाच प्लेअर नाही जो मला मारू शकतो भावांनो, कोणच नाही जगामध्ये. ज्या आईचा घोळ मारला रे, बोललो आणि मारलं लगेच.